Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालकांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर दोन पाहू शकतो. आतापर्यंत महाराष्ट्रातील जो काही पंधरा टक्के प्रायव्हेट आयुष कोटा होता त्यामध्ये फक्त दोन राऊंड घेतले जात होते, परंतु यावर्षी या कोटामध्ये कॅप राऊंड थ्री देखील होणार आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्के प्रायव्हेट आयुष कोटामध्ये बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांचा कॅप राऊंड थ्री यावर्षी होणार आहे. या अगोदर या कोटामध्ये फक्त दोन राऊंड घेतले जात होते, परंतु यावर्षी कॅप राऊंड थ्री घेतला जाणार आहे व याचा फायदा विद्यार्थी व पालकांना नक्कीच होणार आहे. कारण या कोटाचा जर आपण कट ऑफचा विचार केला तर साधारण टू एटी सेवन मार्कपर्यंत हा कट ऑफ आलेला होता. ज्या विद्यार्थ्यांचे दोनशे पंच्याऐंशी, दोनशे ऐंशी या दरम्यान मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना देखील आता कॅप राऊंड थ्रीमध्ये जागा मिळण्याच्या शक्यता आहेत. जर तुमचे मार्क कमी असतील तर तुमचं देखील फक्त वार्षिक फीसमध्ये या कोटामार्फत ॲडमिशन होऊ शकतं. तर ही एक सुवर्ण संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. या अगोदर या कोटामध्ये फक्त दोन राऊंड घेतले जात होते, परंतु यावर्षी एक एक्स्ट्रा राऊंड घेतला जात आहे व याचा फायदा विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. या ठिकाणी आपण या राऊंडचा शेड्यूल पाहू शकतो. या राऊंडसाठी नवीन रजिस्ट्रेशन देखील सुरू होत आहेत. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं असे विद्यार्थी देखील या राऊंडमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. याचा जो शेड्यूल आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. अठरा ऑक्टोबर पासून वीस ऑक्टोबर पर्यंत आहे. म्हणजेच आजपासून ऑल इंडिया पंधरा टक्के आयुष प्रायव्हेट कोटाचा जो काही कॅप राऊंड थ्री आहे त्याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. या राऊंडच्या जर आपण चॉईस फिलिंगचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकवीस ते तेवीस या दरम्यानच या कोटाची चॉईस फिल होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आनंदाची बातमी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं कॅप राऊंड टू मध्ये एक ते दोन मार्काने बी एम एसचं स्वप्न राहिलं होतं, अशा विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये बी एम एसचे कॉलेज मिळेल. या ठिकाणी हे आपण या राऊंडचे नियम पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टू मध्ये जागा मिळाली होती व त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलेला आहे, असे विद्यार्थी कॅप राऊंड थ्री साठी जे काही बेटरमेंट आहे ते करू शकतात. व ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टू मध्ये एखादी जागा मिळाली होती परंतु काही कारणास्तव त्या विद्यार्थ्यांनी ती जागा कॅन्सल केली, तर अशा विद्यार्थ्यांना जर कॅप राऊंड थ्री मध्ये भाग घेण्याची इच्छा असेल तर असे विद्यार्थी परत रजिस्ट्रेशन आणि फीस पेमेंट करून या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. रजिस्ट्रेशनची जी फीस आहे ती बावन्न हजार रुपये आहे, याची विद्यार्थ्यांनी पालकांनी नोंद घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, जी काही सीट तुम्हाला कॅप राऊंड थ्री मध्ये मिळेल ती सीट घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही कॅप राऊंड थ्री मध्ये मिळालेली जागा घेतली नाही तर जे काही तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते जप्त केलं जाईल. त्यानंतर या ठिकाणी आपण रूल पाहू शकतो ॲडमिशनचे काय काय आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे नियम व्हिडिओला पॉज करून तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. हा जो काही एक्स्ट्रा राऊंड घेण्यात येत आहे याचा फायदा विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व या कोटातील हा आता शेवटचा राऊंड असेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो, State Counselling Authority will conduct three round for All India quota private seat. म्हणजेच या कोटामध्ये या वर्षीपासून आता यापुढे तीन राऊंड घेतले जातील व तिसऱ्या राऊंड नंतर ज्या काही जागा रिक्त राहतील त्या जागा स्टेट कोटाच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड केल्या जातील. याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना या संदर्भात आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुमची योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा किंवा स्टेट कोटा बी एम एस व बी एच एम एस प्रवेशामध्ये आमची मदत हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.